श्लोक 18वा. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे कविहस्तिनि शुनि चैव श्वपाके च पंडिताः समदर्शिनः. अर्थ, ज्ञानी लोक, विद्याविनय संपन्न ब्राह्मण, गाय, हत्ती, कुत्रा की आणि कुत्र्याचे मांस खाणारा चांडाळ या सर्वात समभावाने स्थित असलेल्या ब्रह्मास पाहतात. विवरण: ज्या ज्ञानी माणसाची वृत्ती परमात्म तत्वात स्थिर झाली आहे व त्यामध्येच ज्याचे चित्त एकाग्र झालेले असते त्याला कर्माची बाधा होत नाही. पाप नष्ट झाल्याने जन्ममरणाच्या चक्रात तो सापडत नाही, असे मागील श्लोकात भगवंतांनी अर्जुनाला सांगितले होते. या ज्ञानी माणसाची व्यवहारात ही दृष्टी सम असते, कारण त्यांना सर्वत्र ब्रह्मदर्शनच होत असते, असे या श्लोकात सांगितले आहे. सर्व चराचर विश्वात एकच परमतत्व भरलेले आहे. म्हणजे भगवंतांनी गीतेत सांगितलेलं आहे की मयि सर्वमिदं प्रोतम सूत्रे मणिगणा इव, किंवा सर्व प्राणीमात्रांचे अंतःकरणात व त्यांच्या बाहेरही माझीच म्हणजे भगवंताचीच व्याप्ती आहे. अहमात्मा गुडाकेश सर्वभूताशयस्थितः असं 10व्या अध्यायात सांगितलं आहे. म्हणूनच पंडित म्हणजे विवेकी ज्ञानी लोक सर्वच समबुद्धीने पाहतात. यापूर्वीही भगवंताने पंडिताची व्याख्या सांगितली होती, आपल्या लक्षात असेल तरी पण इथे परत एकदा उद्धृत करते. गतासून गतासूंश्च नानुशोचंती पंडिताः, किंवा यस्य सर्वे समारंभा कामसंकल्पवर्जिताः ज्ञानाग्निदग्धकर्माण तमाहु पंडितं बुधा. संकल्परहित निरीच्छ माणसाला हत्ती, कुत्रा, गाय, चांडाळ, ब्राह्मण हे सर्व समानच असतात. म्हणजेच वेदसंपन्न ब्राह्मणाशी ज्या प्रेमाने आदराने तो बोलेल त्याच प्रेमाने एखाद्या चांडाळाशी सुद्धा तो वागेल. आपल्याला एकनाथ महाराजांची श्राद्धाच्या दिवशी या लोकांना म्हणजे महारवाड्यातील सर्व लोकांना त्यांनी जेवायला बोलवलं होतं. कारण की काय झालं, त्यांनी स्वयंपाक करून ठेवलेला होता आणि त्या स्वयंपाकाचा सुगंध सर्वत्र पसरला होता आणि ह्या लोकांना ते जेवण्याची खूप इच्छा झाली, म्हणून त्यांनी ब्राह्मणांच्या आधी ह्या लोकांची पंगत वाढली होती. कारण की त्यांना माहिती होतं की ह्यांच्यात सुद्धा तेच परमतत्व स्थित आहे. किंवा प्राणीमात्रांशी वागताना सुद्धा त्याच प्रेमभावाने ते वर्तन करतात.
उच्च नीच हा भेदभाव ते करत नाहीत. सर्व प्राणीमात्रांमध्ये असलेल्या ईश तत्वाचा विचार केला तर कोणामध्ये भेदभाव उरतच नाही. संत व ज्ञानी लोक यांची दृष्टी सम असते. त्यांना सर्वत्र ब्रह्माचेच रूप दिसते. म्हणून माऊली म्हणतात की जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, किंवा भगवंताच्या भाषेत वासुदेव सर्वमिती, अशी त्यांची मनस्थिती असते व तसे त्यांचे आचरण सर्वांशीच असते. आजसुद्धा ज्ञानोबा तुकोबा यांचे अनेक भक्त वारीमध्ये किंवा एरवीसुद्धा लहान मोठा, स्त्री पुरुष, वर्ण जाती असा भेद न बाळगता एकमेकांचे पाया पडतात. भारतीय संस्कृतीत हा विचार जनमानसात खोलवर रुजलेला असल्याने आपल्याकडे जे काही सण आहेत तर त्याचंसुद्धा हे एक प्रतीक आहे की सर्वत्र आपण भगवंताला किंवा परमेश्वराला पाहतो. उदाहरण सांगायचं झालं तर नागपंचमी, वटपौर्णिमा, बैलपोळा, वसुबारस या दिवशी अनुक्रमे आपण नाग, वडाचे झाड, बैल, गाय यांचे पूजन करतो. हा समभाव सर्व प्राणीमात्रात असलेल्या परमेश्वरासाठीच तर आहे. मात्र येथे एक विवेक बाळगायला लागतो आणि तो म्हणजे सर्वांना समान वागविताना त्यांच्यातील शरीरभेद व निसर्गदत्त गुणांचा विचार करावा लागतो. म्हणजे गाय, कुत्रा, वाघ यांचेकडे समत्वाने पाहताना जसे गायीशी किंवा कुत्र्याशी आपण वागतो तसे वाघाशी वागता येणार नाही. कारण किंवा गाय गवत खाते म्हणून ते कुत्र्याला दिले तर चालणार नाही. सम वागणे म्हणजे प्रत्येक प्राण्याला त्याचे भुकेचे वेळी त्यांचा त्यांचा योग्य आहार द्यायचा. सर्वांशी प्रेमभाव एकच हवा, पण वर्तनातील भिन्नता पाळावीच लागते. अशावेळी व्यवहारातील, देशकालातील, समाजातील चालीरीती यांचे सुद्धा भान ठेवावेच लागते. प्रत्येक ठिकाणी विवेक महत्त्वाचा आहे. ज्याप्रमाणे सोन्याचे विविध अलंकार तयार केले तर ते वेगवेगळ्या अवयवांचे ठिकाणी घातले जातात. सोने एकच आहे म्हणून हातातील अलंकार गळ्यात किंवा पायावर घालून चालत नाही. त्याचा उपयोग भिन्न, पण त्यातील तत्व एकच आहे, ते म्हणजे सोने. येर अलंकार हे वरचिलेकडे लेतयाचे निभावे असं माऊली सांगतात. इथे थोडासा विस्तार होणार आहे, पण तुम्हाला ह्याच संदर्भातली शंकराचार्यांची एक गोष्ट सांगते. शंकराचार्य असंच गीतेवर विवेचन करत असतात.
आणि तेव्हा त्या काळातल्या पद्धतीप्रमाणे खालच्या जातीतील लोकांना त्यांच्या तिथे आतमध्ये त्या आश्रमात प्रवेश नव्हता. पण एक तिथे साफसफाई करणारा जो त्यांचा माणूस होता तो बाहेर बसून रोज हे गीतेचे विवेचन ऐकत असे. आणि एक दिवस नेमका हा आपला आजचाच श्लोक आहे तो तिथे विवेचनासाठी सुरू असतो. त्या माणसांनी ते सगळं मन लावून ऐकलं आणि मग सर्व प्रवचन संपल्यावर आचार्य जेव्हा बाहेर आले तेव्हा त्यांनी त्यांना दुरून नमस्कार केला आणि त्यांनी सांगितलं की आज जे तुम्ही काही सगळं सांगितलं आहे ते मला नीट कळलं आहे. तर हा जर तुम्ही भेदभाव मानत नसाल आणि हे जर तुम्ही सांगितलेलं तत्त्वज्ञान खरं असेल तर उद्या तुम्ही माझ्याकडे जेवायला या. आता सगळ्या लोकांना खूप आश्चर्य वाटलं की आता शंकराचार्य त्यांच्याकडे कसं काय जेवायला जाणार ना. पण शंकराचार्य अगदी दुसऱ्या क्षणाला त्याला सांगतात की हो, आम्ही 12 वाजता तुझ्याकडे जेवायला येऊ. त्याप्रमाणे त्यांचं ठरतं. हा गृहस्थ आपल्या घरी जातो, तिथे स्वच्छता करतो, दुपारी 12 वाजता सर्व जय्यत तयारी करून ठेवतो, पानं घेतो, रांगोळ्या काढतो, काय जे केलेलं असतं ते सगळं वाढायची या तयारी ठेवतो आणि 12 वाजता, बरोबर 12 वाजता तो त्यांची वाट बघत थांबतो. तेवढ्यात काय होतं, तिथे एक कुत्रं येतं आणि कुत्रं त्या पानं जिथे मांडलेली असतात तिथे जातं. तिथे गेल्याबरोबर त्याचा विटाळ होईल म्हणून ह्या माणसाने त्याच्या पाठीत जोरात एक काठी मारली आणि त्याला हकलून लावलं. आणि वेळ गेला, वेळ गेला, असा गेला, शेवटी दुपारचे 4 वाजून गेले तर शंकराचार्य काही त्याच्याकडे आले नाही. आणि त्याला कळून चुकलं की हे फक्त बोलायचंच गोष्टी असतात, हे काही आपल्याकडे जेवायला येणार नाहीत, पण आज मात्र या गोष्टीचा त्यांना जाब आपण विचारायचाच. म्हणून संध्याकाळी शेवटी कंटाळून हा माणूस शंकराचार्यांच्याकडे येतो आणि तो म्हणतो की आचार्य, अहो तुम्ही तर काही तुमचा शब्द पाळला नाही. तर आचार्य म्हणले, अरे असं काय करतोस, मी माझा शब्द पाळला होता, मी आलो होतो, पण तू तर मला काठी मारून हाकलून दिलंस, हे बघ माझ्या पाठीवरचा वळ. आणि आता त्या माणसाच्या लक्षात आलं की नुसतं तोंडाने सर्वत्र एकच परमेश्वर आहे असं म्हणून चालणार नाही. आपल्याला हे समजलं, समजलं म्हणजे फक्त शब्दाचा अर्थ कळला, पण आपल्या कृतीत तो उतरला नाही आणि मग तो माणूस खजील झाला. इथे लक्षात घ्या की कुत्र्यामध्ये असलेले ते तत्व त्या माणसाला ओळखता आले नाही आणि आपल्या कृतीतून आचार्यांनी ते त्याला दाखवून दिले. आता अशा प्रकारचे साम्यवादी वर्तन स्वतः भगवान श्रीकृष्णांनी आचरून दाखवले आहे.
म्हणजे कसे की रानात गाई चारायला गेल्यानंतर ते सर्व आपल्या मित्रांची शिदोरी एक करून ती सर्वांनी वाटून खायची असं ते एक आपला व्यवहार ठेवतात. त्यामध्ये गरीब श्रीमंत असा भेद नव्हता. श्रीकृष्णाचे मित्रसुद्धा कसे होते तर एक लंगड्या, एक बोबड्या, एक पांगळा असे शारीरिक दुर्बलता असलेले होते. तसेच त्या गावातील धष्टपुष्ट, बलवान, वयाने लहान मोठे सर्वजणच होते, पण त्यांच्याशी श्रीकृष्ण त्याच प्रेमभावाने वागत होते. अगदी सुदामासारखा गरीब ब्राह्मण मित्र सुद्धा त्याला एखाद्या राजपुत्राप्रमाणे तितकाच आदरणीय आणि प्रिय होता. या सर्वांशी त्यांचे मैत्रीचे सारखेच नाते होते. आता या पंडिताजवळ असलेला समभाव का असतो ते ज्ञानदेव सांगतात की यांचे जवळ किंचित सुद्धा अहंभाव उरलेला नसतो. अहंभावामुळेच भेद निर्माण होतो. माऊली सांगतात, येथ भेदू तरी की देखावा, जरी अहंभाव उरला हुआवा, तो आधीच नाही आघवा, आता विषमू काई. तो अहंकार नसल्यामुळे सर्वत्र समभावच उरतो. येथे व्यवहाराची संभावना नाही, तर सर्वांतर्गत असलेले परमतत्व एकच आहे. ही समानता किंवा समता आहे. व्यवहारातील भेद त्यांचे स्वभावतःच असलेल्या गुणधर्माप्रमाणे वेगवेगळेच असतात, ते तसे राहणारच. जसे एका हाताची 5 बोटे आहेत, त्यामध्ये तर्जनीचा उपयोग निर्देश करण्यासाठी असतो, पण अंगठा किंवा करांगुली दाखवली तर त्याचा अर्थ वेगळा होतो. आणि एक लक्षात घेतले पाहिजे की विश्व निर्माण करताना भगवंताने विविधता निर्माण केली आहे आणि या सर्वांमागे परमतत्व मात्र एकच आहे आणि हेच खरे समतेचे लक्षण आहे. जसे आपल्याला चिमटा घेतला तर त्रास होतो, तसेच दुःख इतरांना सुद्धा होते, हे जाणणे फार महत्त्वाचे असते. आणि याच अर्थाने सर्वत्र समदर्शिनः, सर्वत्र समबुद्धयः किंवा समसर्वेषु भूतेषु अशी वचने गीतेमध्ये आलेली आहेत. इथे आपण थांबूया.